नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आज संकष्टी चतुर्थी आहे. त्यानिमित्त आपण तळेगाव दाभाडे येथील बजरंग मित्र मंडळामध्ये आलेलो आहोत. तर नक्की त्यांनी काय आजचं प्रयोजन होतं त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज संकष्टीनिमित्त आपण इथं काय कार्यक्रम आयोजित केले होते?
आज संकष्टी चतुर्थीनिमित्त सालाबादप्रमाणे चंदनउटीचा जसा कार्यक्रम असतो तो आपण यावर्षी त्याचं नियोजन केलं होतं आणि मोगरा महोत्सव आहे. मोगरा महोत्सवचं पण आपण दरवर्षी नियोजन करतो. त्याचप्रमाणे यावर्षी मोगरा महोत्सव आणि चंदनउटीचा कार्यक्रम केला. पहाटे 5:30 वाजता चंदनउटीचा अभिषेक शास्त्रशुद्ध पद्धतीनं अभिषेक आणि चंदनउटीचा कार्यक्रम पार पडला.
बरं, साधारण किती भाविकांनी इथं दर्शन घेतलं असेल आज?
साधारण भाविकांनी सकाळपासून तर आत्तापर्यंत 150-200 भाविक होऊन जातात. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत पण भाविक चालू असतात दर्शनाला.
बरं, हा तळेगाव दाभाडे येथील नवसाला पावणारा गणपती आहे अशी ख्याती आहे.
हो.
बऱ्याच लोकांना त्याचा अनुभवसुद्धा आहे. नक्की म्हणजे काय सांगाल याच्याबद्दल?
नवसाला पावणारा म्हणजे फक्त तळेगावमध्येच नाही तर तळेगावच्या पंचक्रोशीतील आणि त्यासोबतच बाहेरून पण बरेच लोक दरवर्षी आपल्या गणेशोत्सवामध्ये नवस फेडायला येतात आणि मुलं वगैरे होण्याचं नवस या ठिकाणी जास्ती बोलले जातात गणपतीला आणि लोकांच्या त्या इच्छा पण पूर्ण होतात आणि त्याप्रमाणे लोक बरेचसे भाविक भक्त नवस फेडायला पण येतात.
बरं, या आपल्या इथं गणेशोत्सवामध्ये काहीतरी पारंपरिक असं काहीतरी डेकोरेशन केलं जातं. या वर्षीचं काय होतं?
यावर्षी आपण महल उभा केला होता, पारंपरिक महल उभा केला होता. त्याचप्रमाणे जे आपलं भक्ती मंडळ असतं म्हणजे भजनी मंडळाचा कार्यक्रम वगैरे होतात.
भजनी मंडळ.
त्याच्यानंतर आपल्या कोरोनाच्या काळामध्ये पण भरपूर समाजकार्य आपल्या मंडळाच्या वतीनं होत असतं. असे भरपूर रक्तदान शिबिर असेल, मोफत चष्मे वाटप असेल, आरोग्य तपासणी असेल, यासारखे कार्यक्रम भरपूर होत असतात आपले.
आत्ता आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, विशालदादा झवेरी, विशालदादा सूर्यकांत झवेरी.
बरं, आता हे जे जय बजरंग तरुण मंडळ आहे त्याच्याबद्दलचं थोडक्यात माहिती किंवा कार्यकर्ते कसे काम करतात याच्याबद्दल आपण काय सांगाल?
मंडळाचे कार्यकर्ते बघायला गेल्यावर म्हणजे 2 वर्ष मी अध्यक्ष होतो, तर पोरांनी चांगले कार्यक्रम पार पाडले. म्हणजे वर्षभराचे कार्यक्रम असतात बाबा, दिवाळीचा कार्यक्रम, गोमाता पूजेचा कार्यक्रम असेल किंवा गणेश जन्माचा कार्यक्रम असेल, चतुर्थी असेल किंवा नवरात्र असेल, पोरं उत्सर्ग येऊन कार्यक्रम करतात आणि 50-60 जण आमचे कार्यकर्ते आहेत, तर मनापासून काम करतात.
आता हे जे कार्यकर्ते सगळे नोकरीवाले आहेत का गरीब असं काय?
नाही नाही, सगळे नोकरीवाले आहेत, नोकरी करून मंडळाला वेळ देतात.
मग कसा वेळ जातो? म्हणजे समजा तुमचं काय प्लॅन आता ही तयारी कशी केली, आजची तयारी कशी केली?
बाबा तसा आजची जशी कशी तयारी केली माहिती आहे का? पोरांनी काय सुट्ट्या मारल्या, हर्षद सांबोर, कुणाल झवेरी, हेमंत कडवे, तेजस झवेरी, अजून असे जर बरेच जणांनी, आमची बहीण आहे रुपाली झवेरी, असे बरेच जणांनी येऊन कार्यक्रम केले.
आणि कधी तयारी केली ही? रात्री केली का कसं?
ही रात्रीची तयारी केली आणि सकाळी पोरं येऊन 5 वाजता आले, ही सगळी तयारी केली. म्हणजे 2-4 दिवस झाले त्यांची तयारी चालू आहे. इथे जा, तिकडं जा, पुण्याला जा, पिंपरीला जा, फुलांचं काम ते सगळं आणून त्यांनी तयारी तशी केली.
म्हणजे हे दरवर्षी आपण करत असता?
दरवर्षी आपण करत असतो, दरवर्षी तयारी करतो आणि दरवर्षी पोरं करतात मनापासून.
ओके, धन्यवाद.
हा जो गणपती आहे तो नवसाला पावणारा गणपती आहे आणि नक्की नवसाला पावला म्हणजे नक्की काय, कोणाला कसा अनुभव आला याचे एक जो अनुभव आहेत त्यातील एक व्यक्ती आपल्या सोबत आहेत आत्ता, त्यांच्याकडे आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
नक्की आता हा नवसाला पावणारा गणपती आहे जय बजरंग तरुण मंडळाचा, तर आपल्याला काय नक्की अनुभव आला होता?
मी इथं 10-12 वर्ष काम करतो. मला प्रत्येकजण म्हणतो, तू झाडून घेतो, तू हे करतो, तुला अजूनपर्यंत काय बाप्पा काही फळ देतो का नाही?
बरं.
गेलं माझा अपेक्षा तर नाही, माझे आईबाप म्हणजे खुश राहिला पाहिजे होते. तर माझी अशी वेळ आली, माझी आई फार सिरियस होती. त्या कंडिशनमध्ये मी गणपती बाप्पाला नवस केला होता, तो पूर्ण झाला.
साधारण किती वर्षापूर्वी?
आत्ता एक 2019ला झालं.
बरं, साधारण 3-4 वर्षापूर्वी. बरं.
ते पूर्ण झाला. त्या गणपतीची अशी खासियत आहे, त्या गणपतीला भुया बी नाही. प्रत्येक गणपतीला भुया आहे, पण या गणपतीला भुया नाही.
बरं.
ही खासियत आहे या गणपती.
म्हणजे तुम्हाला चांगला अनुभव आला म्हणून तुम्ही.
अनुभव आहे.
बरं, ओके. आत्ता आपल्यासोबत परगावरून आलेले एक गृहस्थ आहे, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, आपलं गाव कोणतं आणि आपलं नाव सांगा.
मनोज झवेरी, राहणार करमाळा.
बरं. आपण या गणपतीला आला म्हणजे साधारण किती वर्षापूर्वी पहिल्यांदा दर्शन घेतलं होतं, असं काय सांगू शकाल का?
तर एक दर महिन्याला मी येतच होतो आणि श्री गणेश जन्माला तर कायम येतच होतो.
बरं. बरं.
आणि काय देणगी वगैरे म्हणजे माझं नवस वगैरे काय असला तर देऊन जायचो मी. आणि ह्याची खासियत म्हणजे नवसाला पावणारा हा एकमेव.
आपल्याला काही अनुभव आला का त्याच्याबद्दल?
हा आहे ना.
हां.
एक 99 हा 8 सॉरी 99 98 मला लागलेलं
98-99 समजा काय साल असेल.
नाही नाही, तुमच्या हां, 18 काय 2018 काय.
हे आत्ताच असेल 2018, सॉरी 2018 साली मी इथं मेवण्याच्या इथं आलतो आणि बाथरूममध्ये माझं पाय कसं स्लिप झालो आणि मी हातावर पडलो.
बरं. घसरून पडलं. बरं.
कमीत कमी माझ्या 5-6 नसा तुटल्या होत्या.
अरे बापरे. बरं.
आणि पाहुणाला मला इथे ॲडमिट केलं सगळ्या मेवण्यानी वगैरे. मला त्यावेळेस तर शुद्धता आलीच नाही, पण माझी मंडळी आली इथे, म्हणजे ते राहिले इथंच आहे तळेगावमध्येच. ते आले, गणपतीला नवस केला तो तब्येत वगैरे चांगली होती आणि दुसऱ्या दिवशी मला एकदम फ्रेशच वाटलं एकदम असं.
अरे वा.
आणि 2 दिवसातच रिझल्ट आला यांचा. आणि सरांनी सुद्धा डिस्चार्ज दिला, म्हणजे पहिलीच केस आहे म्हणले 1 लाखमधली, एवढे नसा तुटून तुम्ही एकदम आज समोरच आहे सगळ्यांचे.
म्हणजे बरं, म्हणजे हा कुठंतरी चमत्कारच म्हणावा लागेल.
चमत्कारच म्हणायचा गणपतीचा. हो हो.
बरं, ही जी चंदनउटीची तयारी आहे तिचं नक्की नियोजन कसं केलं आणि वर्षभरात तुमचे आणखी काय प्रयोजन असणार याच्याबद्दल काय सांगाल?
चंदनउटीचं आपलं ही आपली संकल्पना ही 2020पासनं खरं तर चालू झाली.
बरं.
चंदनउटीचा कार्यक्रम पहिल्या वर्षी आपण साध्या पद्धतीने केलं, पण जेवढे जेवढे आपण 2020, 21, 22, 23, 24 जे आत्ता आहेत ते वर्षात वर्ष वाढवत चाललो आहे आता सगळे कार्यक्रम. तर आता आपल्याला इथून पुढं पण सगळे व्यवस्थित कार्यक्रम वाढवायचे आहेत. तर चंदनउटी आपण ही सकाळी 5 वाजता सुरुवात केली. त्यात आमचे पौरोहित्य करणारे काका आहेत, शुक्ला काका, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळं पौरोहित्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर जी फुलांची सजावट दिसतीये ती फुलांची सजावट आपण पुण्यातनं करून आणली. तर आता इथून पुढच्या वर्षी हे सगळं अजून मोठ्या प्रमाणात करायची अशी सगळ्यांची इच्छा आहे आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांचा सपोर्ट पण आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित पुढच्या वर्षी पार पडेल, याच्यापेक्षा जास्त चांगलं होईल.
बरं, तर तुमच्याकडे यायचं आहे जरा. साधारण 2020 ते 2024 यामध्येच म्हणजे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे करतात, पण आणखी तुम्ही काय सांगाल मंडळाच्या कार्यकर्त्याबद्दल?
माझ्या कार्यकर्त्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खरंच म्हणजे पोरं आमची खूप चांगली आहे. म्हणजे कुठल्याही कार्यक्रमात धावून येणारी आहेत. 2023मध्ये 2024मध्ये मी अध्यक्ष होतो. तर आमचे मार्गदर्शक विनोद काका लोणारी, आबा शेडे, काका झेवेरी, सचिन झेवेरी, अजून तेजस झेवेरी, विकास शेडे, अजून पप्पू शेडे, हर्षद सांबोर, हेमंत कडवे, कुणाल झेवेरी, लखन झेवेरी, राकेश लोणकर, अजून असे भरपूर आहे, हा चेतन ठाकूर, असे भरपूर आमचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे मनापासून काम करणारे. परत आमचे विवेक झेवेरी झाला, आमचा राजदादा झेवेरी झाला. म्हणजे असं मनापासून काम करणारे, झटणारे. बाबा वेळेवर फोन केला वर्गणीला येतात, बाबा दादा चल वर्गणीला जायचं आहे. म्हणजे असं कुठल्या गोष्टीचं हेगेरपणा केला नाही पोरांनी, म्हणजे मनापासून काम केले पोरांनी.
ओके.
आपण ना हर्षद हे करून घेऊया जरा थोडंसं उंच.
त्याचं ते हे करायला सिमेंटने हे करायला लागेल त्याचं.
हा, आणि हे लावून घेऊ, असं असं तिरकं लावून घेऊ.
शर्करा.
शर्करा स्नानांतरेण आता ह्या कळशीने पाणी घाला आणि सर्व स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानांतरेण शुद्ध आचमनीयं समर्पयामी. आता दोन पळ्या परत पाणी घाला. घृतस्नानं समर्पयामी. तूप घाला.